कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यात असलेलं छोटस सा गाव साधारण सहा ते सात हजार लोकसंख्या असलेल्या या गावची ओळख इथल्या खवा बर्फीवरून आहे या बर्फीची चवच न्यारी असून जिल्ह्यासह परजिल्ह्यातील खवयांच्या जिभेवर ती कायमच रेंगाळत असते इथले युवराज ढेंगे हे आपल्या सर्व कुटुंबासोबत बर्फीचं उत्पादन घेतात गावात गेल्या अनेक वर्षापासून खवा बर्फी बनवली जाते एकोणीसशे नव्वदच्या सुमारास गावातील काही शेतकऱ्यांनी घरगुती स्वरूपात बर्फी तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला त्यातून अर्थार्जन मिळतं हे लक्षात येऊ लागलं त्यानंतर गावातील अनेक ग्रामस्थांनी या बर्फी व्यवसायाला सुरुवात केली हळूहळू ठिपर्लीची ओळख बर्फीच्या माध्यमातून गोडवा निर्माण करणारं गाव अशी होऊ लागली त्याचबरोबर गावातील तरुणांना रोजगारही उपलब्ध झाला साधारणतः दररोज सकाळी सहा वाजता बर्फी भरण्याच्या कामात सुरुवात होते धकधकत्या चुलीवर दुधाला उकळी द्यायला प्रारंभ होतो मोठ्या काहिली दहा लिटर दुधाचे आधण असते गोड बर्फीसाठी तीन किलो साखर तर फिक्या बर्फीसाठी एक किलो साखर प्रति आधण लागते दीड ते दोन तासात बर्फी तयार होते जिभेवर येताच वेगळा खमंग आणि स्वाद देणार ही बर्फी परदेशातही जाते सहा महिने तीन महिने में, सहा महिन्यातून एकदा परदेशात कमी कमी दहा ते पंधरा किलो जाते है। या व्यवसायात आता लाखोंची कमाई होते कमाई वर्ष महिन्याला एक लाख रुपये महिन्याला कमाई आहे नमस्कार माझं नाव युवराज शंकर ढिंगे माझा बर्फीचा व्यवसाय आहे बर्फीचा व्यवसाय जवळजवळ बावीस वर्ष झाले आमचा आहे बर्फीचा व्यवसाय <coughs> साडेचार किलो बर्फी तयार करण्यासाठी चौदा लिटर दूध दोन किलो साखर लागते कमीत कमी तीस रुपयाचं जळण लागते त्याला आमची बर्फी परदेशात पण गेलेली आहे सहा महिने तीन महिने सहा महिन्यातून एकदा परदेशात कमीत कमी, -कमी दहा ते पंधरा किलो जाते या बर्फीपासून पासून जवळजवळ महिन्याला मला साठ ते सत्तर हजार रुपये म्हणजे पगार पडतो इतर कोणाची म्हणजे मदत घ्यावी लागत नाही या ठिकपुर्ली गावां गावाने बर्फी व्यवसायातून भरपूर लोकांना म्हणजे रोजगार दिलेला आहे त्याने इतर भागातील लोक व्यवसायासाठी किंवा नोकरी धंद्यासाठी बाहेरगावी परगावी जायत असतील असतात परंतु टिकपुर्ली गावातील लोकही बर्फी व्यवसायात जास्त असल्यामुळे त्यांना बाहेर पडण्याची काही म्हणजे अशी गरजच नाही बर्फी व्यवसायामुळे त्यांचं चलन वगैरे व्यवस्थित चाललेलं आहे मी मोकपूर जा मी इथं कोल्हापूर रत्नागिरी रोडला गेले पा सात वर्ष झाला तर मी इथे येऊन म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी रोडला येऊन माझे बर्फीचा व्यवसाय आहे आणि दूध आणि साखर ह्याच्यात बेसळ काही नाही आहे फक्त दूध आणि साखरेपासून ही बर्फीचा बनती माझी बर्फी बाहेर अमेरिका इकडं म्हणजे रत्नागिरी पुन्हा मुंबई इकडली लोक म्हणजे जे ट्रोलला येतात ते नेमकी इथं माझ्या बर्फीला भेट देऊनच जातात आणि हा व्यवसाय आम्ही मी माझा मुलगा आम्ही फॅमिलीच करतोय आम्ही बाहेर म्हणजे माझा बाचा एक आहे आणि बाहेर एक एक कामगार फक्त आहे आणि तर आम्ही फॅमिली होऊन एक धंदा करतोय कमाई वर्ष महिन्याला एक लाख रुपये महिन्याला कमाई आहे